नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीचा खरंच पाहायला गेलं तर आज चौथा दिवस आहे, पण यावर्षी दसरा हा 11व्या दिवशी असल्यामुळे 10 दिवस नवरात्रीचे म्हणजे नवमीच्या ऐवजी ते 10 दिवस आणि दसऱ्याचा 11वा दिवस या पद्धतीने नवरात्रीचा उत्सव आलेला आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव आलेला आहे. आणि खरं पाहायला गेलं तर आज तसं चौथी माळ आहे, परंतु जर ज्योतिषशास्त्र आणि पंचांगानुसार पाहायला गेलं तर 24 आणि 25 या दोन्ही तारखेला अश्विनी शुद्ध तृतीया आहे. म्हणजे आज तृतीयेला पूजल्या जाणाऱ्या चंद्रघंटा देवीचीच आराधना केल्या जाते. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज जी आपण तृतीयेला पूजन करतो त्या चंद्रघंटा देवीचीच आपण विशेष माहिती बघणार आहोत. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या 2 दिवस या चंद्रघंटा देवीची आराधना करतात. ही अत्यंत तेजस्वी आणि आदिशक्तीचे असं हिला रूप मानल्या जातं. जी चंद्रघंटा माता आहे ही सौंदर्यासाठी, धैर्यासाठी आणि शौर्यासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे जर तुम्ही या देवीचे रूप पाहिले तर या देवीच्या कपाळावरती चंद्रकोर आहे आणि हातात घंटा आहे, म्हणून या देवीला चंद्रघंटा हे नाव आहे. तसेच या देवीची जी काही कथा आहे त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. जेव्हा पुराणामध्ये अतिप्राचीन काळात पृथ्वीवर आणि देवलोकावर महिषासूर नावाच्या एका महाकाय राक्षसाचे स्तोम माजले होते आणि त्याने अमानुषपणे अत्याचार करणे सुरू केले होते. सर्वत्र हाहाकार माजला होता. मग त्याच्या या वाढत्या सामर्थ्याने देवसुद्धा भयभीत झाले आणि या संकटातून मार्ग काढण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धाव घेतली. मग देवांच्या या तळमळीच्या प्रार्थनेने त्या तिन्ही देवतांचे तेज एकत्र आले आणि त्यातूनच माता दुर्गा अत्यंत तेजस्वी आणि भव्य, माता दुर्गेने अत्यंत तेजस्वी आणि भव्य असे रूप प्रगट केले आणि याच देवीला आपण चंद्रघंटा देवी असे म्हणतो. आणि या चंद्रघंटा देवीचे रूप पाहताच सर्वांचे डोळे दिपून गेले, कारण ती अप्रतिम असं सौंदर्य तिला होतं. दुष्टांचा नाश करण्यासाठी अत्यंत क्रूर आणि प्रभावी देखील तिचं सुरुवातीला रूप जाणवलं. त्यांच्या कपाळावरती चंद्रकोर अत्यंत छानरित्या शोभून दिसत होती. एकीकडे त्या देवीची भीती वाटत होती आणि एकीकडे सर्व देवतांना तिचा दिलासाही वाटत होता की आता महिषासुराच्या या त्रासापासून आपल्याला वाचवेल. या देवीच्या हातामध्ये विविध शस्त्रास्त्रे तर होतेच, धनुष्य होता, बाण, त्यानंतर त्रिशूळ, कमळ, घंटा हे सर्व काही या देवीच्या हातामध्ये होतं. या देवीला जपमाळ पण होती, या देवी कमंडलू होता. म्हणजे या देवीच्या जे काही 5 आणि 5 10 हात होते, त्या 10 हातांमध्ये विविध शस्त्र अस्त्र आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कमळासारखे जे काही होत्या गोष्टी, मग त्याचा अर्थ तो काय, तर चंद्रघंटा नावाप्रमाणेच चंद्र म्हणजे शीतलता आणि घंटा म्हणजे घंटानाद. आपल्या एका स्त्री समाजाला किंवा एक स्त्री म्हणून आपल्याला चंद्रासारखं शीतल पण राहता आलं पाहिजे. गरज असेल तिथे आपल्या हातातील कमळासारख्या स्वभावाचा वापरही करता आला पाहिजे किंवा आपल्या आजूबाजूला जर कोणी निगेटिव्ह व्यक्ती आहे तर त्याच्यापासून आपल्याला दूर कसं राहता येईल हेही बघता आलं पाहिजे आणि वेळ पडेल तिथे आपल्याला अन्यायाविरुद्ध हातही उचलता आला पाहिजे किंवा अन्यायाविरुद्ध आपल्याला आवाज उठवता आला पाहिजे, म्हणजे घंटानाद आपल्याला करता आला पाहिजे. तसेच जे काही आयुध होते, त्रिशूल, बाण, धनुष्य याचाही योग्य ठिकाणी वापर करता आला पाहिजे. कुठलंही एकच त्यांनी आयुध दिलं हातामध्ये असलं असतं तरी चाललं असतं, पण व्यक्तिपरत्वे धनुष्यबाणही लागतोच. दूरचा निशाणा छान असावा किंवा दूरदृष्टी असावी या मतितार्थाने धनुष्यबाणही हवा, फक्त बाणही हवा, तो योग्य तो बाणच त्या धनुष्यामध्ये रचणं गरजेचं आहे किंवा योग्य तो बाणच योग्य त्या ठिकाणी वापरता येणं गरजेचं आहे. त्रिशूलही असणं म्हणजे एवढं धारधार त्रिशूल की जिथं अत्यंत जास्त जर अन्याय होत असेल किंवा अतिप्रमाणात जर त्रास होत असेल तर तिथे त्रिशूलासारखं हत्यारही आपल्याला वापरता आलं पाहिजे. गदेसारखं जी गदा एका देवीच्या उजव्या डाव्या हातामध्ये गदा दिसायला पाहायला मिळते आपल्याला, त्या गदेचा देखील योग्य तो वापर आपल्याला करता आला पाहिजे. कमळ आणि जपमाळेसारखं शांत आणि स्थिरही राहता आलं पाहिजे. आणि कमंडलू म्हणजे एक जो काही कुंभ म्हणावं किंवा आतमध्ये जे पाणी असतं त्या पाण्याचा देखील आपल्याला चांगला वापर करता आला पाहिजे. जल हे जीवन आहे, मग या जीवनाचं सुद्धा तिला संरक्षण करता आलं पाहिजे. या प्रकारे विविध आपण तिचे मतितार्थ किंवा आता तिचा आपण एक जो काही तिला सांगण्याचा काय उद्देश आहे सध्याच्या स्त्री जातीला हे आपण सांगू शकतो. जेव्हा आता पुढचा आपण कहाणीचा भाग घेऊया की जेव्हा ती अत्यंत तेजस्वी अशी जी देवी होती, महिषासुराचा वध करण्यासाठी जे दुर्गा देवीने चंद्रघंटा नावाच्या ज्या मातेचे रूप धारण केले होते, ती जेव्हा राक्षसासमोर युद्ध करायला आली तेव्हा तिच्या घंटेचा नाद एवढा भयानक होता की ते ऐकून महिषासुराचे सैन्य गोंधळले. त्यांना समजलं नाही आपण काय करावं आणि त्यांची शक्ती आपोआप क्षीण झाली. म्हणजे विचार करा, स्त्रीच्या फक्त आवाजानेच किती गोष्टी नाहीशा होऊ शकतात. तुम्हाला कळतं की नाही, घरी घरी स्त्रीचा आवाज म्हणजे तुमच्या आई चिडलेली असेल किंवा तुमची बायको जर चिडलेली असेल तर तुम्हाला तिचा आवाज कळतो आणि आपोआपच आपल्याला पुढे काय करावं हे कळतं. याच पद्धतीने त्या जेव्हा चंद्रघंटा मातेचा जो काही घंटाचा आवाज होता तो आवाज ऐकूनच सगळ्या राक्षसांची शक्ती आपोआप क्षीण झाली. मग अशा आपल्या असीम शक्तीने आणि अतुलनीय अशा पराक्रमाने माता चंद्रघंटा हिने एका क्षणातच सर्व दुष्ट राक्षसांचा संहार केला आणि विश्वातील असत्याचा, अधर्माचा अंत करून पुन्हा एकदा शांतता आणि धर्म प्रस्थापित केले. याचा अजून एक अर्थ आपल्याला इथे प्रगट होतो की जे काही वेगवेगळे आयुध आहेत तिच्या हातामधले शस्त्रास्त्र आहेत त्या सगळ्यांचा वापर करून तिने आधी सर्व राक्षसांना हाणून पाडलं, सर्व राक्षसांचा नाश केला, अधर्माचा नाश केला, असत्याचा नाश केला आणि त्यानंतर कमंडलू, जपमाळ आणि कमल यांच्या साह्याने तिने स्वतःमध्ये शांती प्रस्थापित करून पुढे तिचे कार्य सुरू ठेवले. म्हणजेच ज्याप्रमाणे स्त्री जीवन जगत असताना तिला योग्य वेळी जे काही कधी कधी रौद्ररूप धारण करावे लागते, तसंच तिला शांतसुद्धा राहावं लागतं. प्रत्येकच वेळी स्वतःचे रौद्ररूप धारण करून होत नाही, तर योग्य वेळी शांत होऊन आपल्याला तल्लीन होऊन आपले कार्य देखील करावे लागत असतात. प्रत्येकच वेळी जर आपण रौद्ररूप धारण केले तर आपल्याला सुरळीत चाललेल्या गोष्टीसुद्धा बिघडतील. म्हणून कमळासारखं छान राहून आपल्या कार्यामध्ये मग्न राहून आपल्याला आयुष्य हे व्यतीत करायचं असतं. हा संपूर्ण स्त्री जातीला चंद्रघंटा देवी एक उपदेश देते. मग चंद्रघंटा देवीची जर आपण आराधना केली तर आपल्याला काय मिळणार आहे, तर पर्टिक्युलरली स्त्रियांना धैर्य, शक्ती, संयम, ताकद हे सगळं मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास मिळणार आहे. कारण तिच्याकडे शस्त्रास्त्र पण आहेत आणि तिच्याकडे शांततेनं जगण्याची साधनं पण आहेत. मग ती ज्या काही सर्व भक्तांना भीती किंवा संकटापासून जर तुम्हाला वाटत असेल की मला हे संकट आलेलं आहे, अशा वेळेस तुम्ही चंद्रघंटा देवीची आराधना करा, तुमचे संकट बघा. त्या घंटानाद झाल्यानंतर कशी राक्षस पळून गेली होती किंवा त्यांच्यामधली ताकद आपोआप नाहीशी झाली होती, तशी आपल्या आजूबाजूची संकटसुद्धा आपोआप दूर व्हायला लागतील, आपल्याला योग्य मार्ग मिळेल. त्यानंतर ज्या ठिकाणी चंद्रघंटा देवीची आराधना केली जाते तिथे सुख, समृद्धी आणि शांती असते. या देवीची आराधना केल्यानंतर ग्रहबाधा दूर होते असं म्हणतात. ग्रहबाधा म्हणजे काय, तर जे आपल्या आजूबाजूला कॉस्मिक रेज असतात, निगेटिव्ह एनर्जी असते, ग्रहांवर आधारित आपल्याला काही दोष लागत असतात. म्हणजे नवग्रह या पूर्ण ब्रह्मांडामध्ये आपण म्हणतो की नवग्रहाप्रमाणे आपलं आयुष्य असतं. आपला जन्म कोणत्या तिथीला झाला, कोणत्या वाराला झाला, याच्यानुसार आपल्यावर संकट किंवा गुण, अवगुण, दोष हे असतात. हा ॲक्च्युली ज्याच्या त्याचा मानण्याचा प्रश्न आहे. मग या नवग्रहाची आपण वास्तुशांती पूजा करताना पण नवग्रहाच्या शांतीची पूजा करतात. मग ही आपले जर आजूबाजूचे किंवा आपल्या राशीमधले जर हे नवग्रह शांत असतील तर आपली प्रगती चांगल्या प्रकारे होते आणि आपली शांती देखील होते. वास्तूची जशी शांती होते तशी आपणही मनाने शांत होऊन आपले आपले कार्य सुरू ठेवतो. मग ग्रहबाधा दूर झाल्यामुळे काय होणार आहे, तर आपलं जीवन आनंदाने व्यतीत होणार आहे. अशा प्रकारे एक श्रेष्ठ आणि छान अशी चंद्रघंटा देवी जी यावेळेस मुद्दामून 2 दिवस आलेली आहे. शुद्ध अश्विन शुद्ध तृतीया ही 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवशी आलेली आहे. तिची संपूर्ण मनोभावे आराधना करा, तिच्या पूर्ण शक्ती स्वतःमध्ये परावर्तित करण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे आपण चक्रांचा आता योग अभ्यासी जे आहेत जे चक्रांचा अभ्यास करतात, मग त्यांनी शैलपुत्री देवी जी प्रथम देवी होती मूलाधार चक्राचे ध्यान केले. त्यानंतर ब्रह्मचारिणी जी देवी होती त्यावेळेस आपण स्वाधिष्ठान चक्राचे ध्यान केले. आता चंद्रघंटा देवी आहे तिसऱ्या माळीची, म्हणजे ही मणिपूर चक्राची आराधना योगाद्वारे केल्या जाते, स्पेशली योग साधकांकडून. म्हणजे काय, तर पूर्ण लक्ष तुमचं बेंबीमध्ये केंद्रित करायचं, एकाग्र चित्त करून देवीचा मंत्रजाप करायचा किंवा तुम्ही ज्या कुठल्या आराध्य देवताला मानता किंवा ज्या कुठली देवी आहे तुमची त्या देवीची आराधना करताना चंद्रघंटा देवीचे रूप समोर ठेवून मणिपूर चक्राकडे लक्ष केंद्रित करायचे. हा एक मेडिटेशनचा भाग आहे, योगाचा भाग आहे. यामुळे काय होतं तर आपलं मन स्थिर स्थावर होतं आणि मणिपूर चक्र म्हणजे बेंबीच्या आजूबाजूचे जे काही अवयव असतात ते देखील तिथे जर काय अतिप्रमाणात हॉर्मोनल सिक्रेशन्स होत असतील, तुम्हाला अपचन होत असेल तर ते सर्व काही स्थिरस्थावर होण्यास मदत होते आणि तुम्हाला निरोगी जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चंद्रघंटा देवीचा मंत्र एकदा सांगते जाता जाता, ओम चंद्रघंटायै नमः. आणि आपला नेहमीचा मंत्र, या देवी सर्वभूतेषु चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तृतीय माळेच्या चंद्रघंटा देवीला वंदन करून आजचा भाग इथेच संपवूया. उद्या भेटूया कुष्मांडा देवीसोबत. धन्यवाद.